नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर गणपती बसले, गणपती बसले आपण छानपैकी पूजा मांडतो सत्यनारायणाची आणि घरगुती आपल्याला प्रसाद करायचा असतो. तर तोच प्रसाद आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सव्वा वाटी ह्या प्रमाणामध्ये. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर सत्यनारायणाचा इथं प्रसाद बनवायचा आहे. तर चला लगेचच आपण सुरुवात करू. तिथं सव्वा वाटी आपण रवा घेतला, सव्वा वाटी साखर, एक केळ, तर याच्यातला अर्धच केळ वापरणार आहे आपण, विलायची, काजू, बदाम, मनुके आणि इथं सव्वा वाटी तूपसुद्धा घेतले आपण. आणि इथं 2 वाट्या आपण इथं दूध गरम करून घेणार आहे. तर मस्तपैकी त्याच्या अगोदर आपण रवा भाजून घेणार आहे. तर चला छानपैकी कढई गरम झाली आणि मी इथं घट्टसं तूप घेतलेलं आहे, त्याच्यामुळं असे फुल वाटी भरून नाही आणि दुसऱ्या वाटीने सव्वा वाटी आपण इथं तूपसुद्धा घेतलं आहे. तर सगळं सव्वाच्या प्रमाणे घ्यायचं. तुम्ही वाटीच्या प्रमाणात थोडासा प्रसाद बनवत असले तरीसुद्धा तर प्रसादाचं प्रत्येकाला माहिती, सव्वाच्याच प्रमाणे प्रत्येक याला प्रसाद असतो सत्यनारायणाचा. आणि आता आपले गणपती बाप्पा आहे, तर त्याच्यासाठी छोटीशी सत्यनारायणाची पूजा मांडली तरी पण इथं प्रसाद असतो आणि प्रसाद करायला लागतो. तर घरगुती छोटासा तर थोडासा प्रसाद करायचा किंवा वाटी सव्वा वाटीचा तरी तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तर चला मस्तपैकी इथं रवा भाजून झाला आहे. तूप सुटूपर्यंत आपण रवा भाजून घ्यायचा, जास्त बी जाळायचा नाही. तर बघू शकता, तर रवा छान भाजून तूपसुद्धा सुटलं तर त्याच्यातच आपण अर्धी केळी घालून घेणार आहे. तर केळी इथं तुपामध्येच घ्यायची घालून, म्हणजे मग छान परतून जाते आणि जेणेकरून जे आपण नंतर केळी टाकतो तर आपला प्रसाद सगळा काळा पडतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केळी तुपामध्ये परतून जर घेतली तर अजिबात इथं काळा पडत नाही. तुम्ही 2-3 दिवस प्रसाद ठेवला तर अजिबात काळा पडत नाही. तर इथं काजू, बदाम, मनुके ते सुद्धा आपण तुपातच इथं लगेचच रव्यामध्ये टाकून घेतले आणि छानपैकी 2-3 मिनटं आपण जेणेकरून काजू, मनुके आणि ज्याचे काप करून आपण छोटे छोटे घेतले होते आणि इथं आपण केळ घालून घेतलं, रवा केळ सगळं 2-3 मिनटं आपण परतून घेतलं. तर छानपैकी परतल्या गेल्या, जेणेकरून आपली केळीसुद्धा परतल्या गेली तुपामध्ये आणि मस्तपैकी काजू बदामचे तुकडे, मनुके छानपैकी ते सुद्धा परतल्या गेले. गॅस हा कमीच ठेवायचा आणि प्रसाद आहे, प्रसादाचा रवा आहे एकदम शांतपणे आणि छानपैकी भाजून घ्यायचा. बघू शकता अशा पद्धतीने. तर एकदम कलर चेंज झाला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर छानपैकी इथं रवा भाजून झाला का एकदम उकळतं दूध घालून घ्यायचं आपण. तर मी साईडला दूध गरम करायला ठेवलं होतं, तर 2 वाट्या आपण दूध घालून घेतलं.
तर सव्वा वाटी आपण असं दूध घेतो, तर त्याचे न घेताना अजून अर्धी वाटी आपण दूध वाढवायचं आणि छानपैकी इथं गरम करून घ्यायचं, उकळतं दूध घालून घ्यायचं. तर मस्तपैकी इथं उकळतं दूध घातलं आणि सव्वा वाटीला 2 वाट्या दूध लागतं आणि मस्त मऊसूत आपला प्रसाद तयार होतो. तर पुढं चालून तुम्हाला कळणच. तर चला थोडीशी वाफ काढून घेऊ, गॅस हा कमी करायचा. तर बघू शकता मस्त असा एकदम मोकळा आपला आता रवा शिजला गेला आहे, बघू शकता. आणि ह्या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच इथं साखर घालून घ्यायची. तर इथं सव्वा वाटी आपण इथं साखर घालून घेतली. साखर घालून छानपैकी इथं आपण पुन्हा परत गॅस कमी करून मिक्स करून घ्यायचं. तर चला साखर आता मिक्स केली का पुन्हा परत 2 मिनटं आपण छान आलं तर आता कमी गॅसवर ठेवून घेणार आहे, जेणेकरून साखरेतलं पाणी आणि छानपैकी मुरल्या जातं. पुन्हा परत आपला इथं प्रसाद एकदम मोकळा मोकळा होणार आहे. तर साखर पूर्णपणे मिक्स करून घेतली आपण. 2 मिनटं परत पुन्हा आपण झाकण ठेवून घ्यायचं. गॅस हा कमी ठेवायचा, मोठा करायचा नाही. आणि मस्तपैकी इथं वाफ करून घेतली पुन्हा परत साखर टाकून आपण आणि छानपैकी आपला प्रसादाचा शिरा एकदम मस्त तयार झाला आहे. तर बघू शकता विलायची आपण 1 ते 1.5 चमचा घालून घेतली. पुन्हा परत विलायची घालून आणि मस्तपैकी आता मिक्स करून घ्यायची, जेणेकरून विलायची सर्व आपल्या प्रसादामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने. तर बघू शकता मस्त 2 वाट्या आपण दूध घेतलं तर सव्वा वाटीला 2 वाटे दूध गरम करून टाकलं तर मस्त एकदम प्रसाद आपला तयार होतो. छानपैकी आपला प्रसाद तयार झाला. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी साध्या सिंपल पद्धतीने आपण घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा मांडली तर अशा प्रकारे आपण प्रसाद बनवू शकतो आणि मस्तपैकी एकदम मोकळा सळसळीत आपला प्रसाद तयार झाला आहे सत्यनारायणाचा. तर गणपती वाजता गणपती पुढं छोटीशी आपण सत्यनारायणाची पूजा मांडतो, त्याच्यासाठी आपण घरगुती अशा पद्धतीने प्रसाद बनवू शकतो. तर चला मस्तपैकी प्रसाद तर तयार झाला आणि तुळशीचं पानसुद्धा ठेवून घेतलं. तुळशीच्या पानात प्रसाद पूर्ण रेडी होत नाही. तर नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.